नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ आपण बघत असता. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मराठीचे विरामचिन्ह आणि त्याविषयी माहिती आणि विविध उदाहरणे. सुरू करूया आपण हा व्हिडिओ. तर विद्यार्थी मित्रांनो, विरामचिन्हे आपण जेव्हा बोलतो तेव्हा मधूनच थोडा वेळ थांबतो, नाही का? अगदी तसंच लिहितानाही काही ठिकाणी आपल्याला थांबावं लागतं. आता या थांबण्यालाच आपण काय म्हणतो? विरामचिन्ह म्हणतो. अगदी बरोबर आहे. लिहिताना वापरण्यात येणाऱ्या खास चिन्हांना आपण काय म्हणत असतो? विरामचिन्हे म्हणतात. आता विरामचिन्हे का महत्त्वाची असतात? तर वाचताना वाक्य कुठे संपते, कुठे थोडा वेळ थांबवायचं, कुठे जोर द्यायचा हे समजण्यासाठी आपण विरामचिन्हे खूप महत्त्वाची असतात. जर विरामचिन्हे चुकीच्या ठिकाणी वापरली तर वाक्याचा अर्थ बदलू शकतो. विना विरामचिन्हाचे प्रकार आपण बघूया. विरामचिन्हे हे दोन प्रकारचे असतात. एक विराम दर्शविणारी आणि दोन आहे अर्थबोध करणारे. विराम दर्शविणारी चिन्हे कोणती आहेत? तर ही चिन्हे वाचताना थांबण्यासाठी मदत करतात. यामधलं पहिलं आहे स्वल्पविराम. वाक्यात थोडा वेळ थांबण्यासाठी हे चिन्ह वापरले जाते. उदाहरण बघूया आपण. आईने भाजी, चपाती, तूप आणि साखर दिली. नंतर आहे बघा पूर्णविराम. आता पूर्णविराम कशाला म्हणूया आपण? वाक्य पूर्ण झाल्यानंतर वापरले जाते. उदाहरणार्थ, मी शाळेत जातो. नंतर बघा अर्धविराम. दोन स्वतंत्र वाक्य जोडण्यासाठी हे चिन्ह वापरले जाते. उदाहरण बघूया. रवी अभ्यास करतो, मनू खेळतो. अर्थबोध करणारी चिन्हे. ही चिन्हे वाक्यातील भावना आणि प्रश्न स्पष्ट करतात. नंतर बघूया प्रश्नचिन्ह. आता प्रश्न विचारताना हे विरामचिन्ह वापरले जाते. उदाहरणार्थ, तुझे नाव काय? नंतर बघा उद्गार चिन्ह. आनंद, दुःख, राग, आश्चर्य इत्यादी भावना दाखवण्यासाठी हे चिन्ह वापरले जाते. उदाहरण बघूया. अरे वा, खूप छान आहे. मुलांनो, विरामचिन्हे योग्य ठिकाणी वापरणे हे खूप महत्त्वाचे आहे. जर विरामचिन्हाच्या विरामचिन्ह चुकीच्या ठिकाणी आले तर वाक्याचा अर्थ बदलू शकतो. म्हणूनच आपण लिहिताना आणि वाचताना याचा नीट विचार करायला हवा. बोलताना जशी योग्य ठिकाणी आपण थांबतो तशीच लिहितानाही आपण थांबायला शिकूया.
पहिलं बघूया आपण स्वल्पविराम. मुलांनो, स्वल्पविराम हे एक महत्त्वाचे विरामचिन्ह आहे. आपण जेव्हा बोलतो तेव्हा थोडा वेळ थांबतो, नाही का? अगदी बरोबर. अगदी तसेच लिहिताना काही ठिकाणी थोडा वेळ आपण थांबावे लागते, तिथे आपण स्वल्पविराम वापरला जातो. आता स्वल्पविरामाचा उपयोग हा वेगवेगळ्या प्रकारे केला जातो. चला तो आपण समजून घेऊया. बघा, एकाच स्वरूपाचे अनेक शब्द असतील तर स्वल्पविरामाचा उपयोग होतो. उदाहरण द्यायचे झाल्यास आंबा, संत्री, चिक्कू, द्राक्षे, केळी ही सर्व फळे आहेत. आता या वाक्यामध्ये अनेक फळांची नावे दिली आहेत आणि त्यांना वेगळे करण्यासाठी स्वल्पविराम वापरलेला आहे. जसे की बघा, तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी ही तृणधान्य आहेत. इथेही तृणधान्याची नावे वेगवेगळी दाखवण्यासाठी आपण काय केलंय, स्वल्पविरामाचा उपयोग केला. मुलांना शाळेत गणित, विज्ञान, मराठी, इंग्रजी शिकवले जाते. अनेक विषय दिले असल्यामुळे स्वल्पविराम वापरलेला आहे. कोणाला बोलावण्यासाठी किंवा संबोधनासाठी स्वल्पविरामाचा उपयोग होतो. उदाहरणे, राहुल इकडे ये. आता इथे राहुलला बोलवण्यासाठी आपण काय केलं, स्वल्पविराम वापरला. आई मला भूक लागली आहे. या वाक्यामध्ये बघा, आईला संबोधताना स्वल्पविरामाचा वापर केला आहे. सर तुम्ही मला शिकवाल का? सर या शब्दामुळे वाक्यात आदर आणि संबोधन दिसते. मित्रा काळजी घे. मित्रा या शब्दानंतर थोडा वेळ आपण थांबायची गरज आहे म्हणून या ठिकाणी आपण स्वल्पविराम वापरला. हो, नको, नाही या शब्दांनी वाक्य सुरू झाल्यास त्या शब्दानंतर स्वल्पविराम वापरला जातो. आता उदाहरण द्यायचं झाल्यास, हो मी तुला मदत करतो. आता हो नंतर थोडा वेळ थांबायचा आहे म्हणून स्वल्पविराम. नाही मी हे काम करणार नाही. नाही नंतर विराम दिला कारण पूर्ण वाक्य पुढे पूर्ण वाक्य आहे. नको मी दूध प्यायचं नाही. नको नंतर थांबावे लागते आणि म्हणून स्वल्पविराम. हो मी त्या शिक्षकांना भेटलो होतो. हो नंतर थोडा विराम घेऊन पुढे वाक्य सुरू आहे. आता विलोपित म्हणजे लपविलेल्या शब्दांचे सूचक म्हणून स्वल्पविराम वापरतात. उदाहरण देऊ आपण, श्रीमंत मारतो मजा आणि गरीब भोगतो सजा. आता इथे गरीब शब्दानंतर काही शब्द लपलेले आहेत म्हणून स्वल्पविराम. राम म्हणाला खरं आणि श्याम बोलला खोटं. श्याम शब्दानंतर लपलेला भाग आहे आणि म्हणून त्या ठिकाणी स्वल्पविराम वापरलेला आहे. तुम्ही पुढे जा, मी थोड्या वेळाने येतो. मी नंतर शब्द लपलेले आहेत म्हणून स्वल्पविराम. तो खूप हुशार आहे पण मी त्याला समजवणार नाही. आता मी नंतर हा लपविलेला शब्द आहे म्हणून या ठिकाणी स्वल्पविराम आहे. आता अपूर्ण आशयाची वाक्य, क्रियापद किंवा वाक्यांश दाखवण्यासाठी स्वल्पविरामाचा उपयोग होतो. उदाहरण द्यायचं झाल्यास, गुरुजी वर्गात आले, फळ्याजवळ गेले, खुर्चीत बसले, किंचित हसले. आता प्रत्येक कृतीनंतर थोडा थांबायचा आहे आणि म्हणून स्वल्पविराम. आईने ताट वाढले, हात धुवायला सांगितले आणि आम्ही जेवायला बसलो. आता प्रत्येक कृती ही वेगळी आहे आणि त्यामुळे स्वल्पविराम वापरलेला आहे. मुले मैदानात गेली, खेळायला लागली, खूप मजा केली. प्रत्येक कृतीनंतर थोडं थांबण्यासाठी आपल्याला गरज आहे आणि म्हणून स्वल्पविराम. तो घराबाहेर पडला, रस्त्यावर आला, गाडी थांबली आणि शाळेत पोहोचला. इथेही कृतीनंतर विराम असल्याने आपण स्वल्पविराम वापरलेला आहे. एखाद्या मोठ्या वाक्याच्या पूर्वार्धात प्रश्नार्थक वाक्य असेल तर प्रश्नचिन्ह न वापरता आपण काय वापरायला पाहिजे? स्वल्पचिन्ह वापरतात. उदाहरण दिल्यास झाल्यास, साहेब कधी येतील असे पाहुण्यांनी विचारले. साहेब कधी येतील हा प्रश्न आहे, पण पूर्णविरामाऐवजी या ठिकाणी स्वल्पविराम आलेला आहे. तिच्या मैत्रिणी कोठे गेल्या असे तिला माहीत नव्हते. तिच्या मैत्रिणी कोठे गेल्या हा प्रश्न आहे, पण पूर्णविराम न लावता या ठिकाणी स्वल्पविराम आहे. माझी परीक्षा केव्हा आहे याची मला आठवण झाली. आता माझी परीक्षा केव्हा आहे हा प्रश्न आहे, पण पूर्णविराम न देता स्वल्पविराम आहे. परीक्षा कधी सुरू होणार हे अजून ठरलेले नाही. इथेही प्रश्न असूनही पूर्णविरामाऐवजी आपण काय वापरलं या ठिकाणी? स्वल्पविराम वापरलेला आहे. हे, की, असे यासारख्या शब्दांनी दोन वाक्य जोडताना स्वल्पविरामाचा वापर करतात. या ठिकाणी उदाहरण द्यायचे झाल्यास, आम्ही हरलो हे खरे आहे. आता आम्ही हरलो आणि हे खरे आहे ही दोन वाक्ये जोडलेली आहेत म्हणून स्वल्पविराम. त्याला वाटले की आपण तिथे जायला हवे. आता यामध्ये बघा, त्याला वाटले आणि की आपण तिथे जायला हवे ही दोन वाक्ये या ठिकाणी जोडलेली आहेत. तो म्हणाला असे काही घडलेले नाही. तो म्हणाला आणि असे काही घडलेले नाही ही दोन वाक्ये जोडलेली आहेत. मी वेडा आहे असे तो म्हणाला. मी वेडा आहे आणि असे तो म्हणाला ही दोन वेगवेगळे वाक्य आहेत म्हणून स्वल्पविराम वापरला आहे. स्वल्पविरामाचा योग्य ठिकाणी वापर केल्याने वाक्याचा अर्थ हा स्पष्ट होतो. त्यामुळे वाचताना आणि लिहिताना आपण तो काळजीपूर्वक वापरायला हवा. थोडा वेळ थांबा, पण योग्य ठिकाणी, कारण विरामचिन्हे अर्थ स्पष्ट करतात. आता स्वल्पविराम म्हणजे काय? तर स्वल्पविराम म्हणजे वाक्यामध्ये थोडा वेळ थांबण्यासाठी वापरण्यात येणारे विरामचिन्ह होय. हे अनेक प्रकारच्या वाक्यांमध्ये उपयोगात आणले जाते. चला याचे वेगवेगळे उपयोग सोप्या उदाहरणासह आपण पाहूया. एकाच प्रकारचे अनेक शब्द योजताना जर वाक्यात एकाच प्रकारचे अनेक शब्द दिले असतील तर प्रत्येक शब्दानंतर स्वल्पविराम लावतात. आता उदाहरण द्यायचे झाल्यास, माझ्या बागेत गुलाब, मोगरा, जाई, जुई आणि चाफा ही फुले आहेत. आईने बाजारातून सफरचंद, द्राक्षे, केळी, संत्री आणि डाळिंब आणले. संबोधन कोणाला हाक मारताना कोणाला हाक मारायची असेल किंवा बोलवायचे असेल तेव्हा त्या व्यक्तीच्या नावावर किंवा नावानंतर स्वल्पविराम येतो. उदाहरण, सोनू पटकन इकडे. आई, मला खेळायला जायचे आहे. हो, नको, नाही यासारख्या शब्दानंतर जर वाक्य हो, नको, नाही यासारख्या शब्दांनी सुरू होत असेल तर त्या शब्दानंतर स्वल्पविराम द्या लावावा. आता उदाहरणं द्यायची झाल्यास, हो, मी तुझ्यासोबत खेळायला येतो. नाही, मला बाहेर जायचे नाही. नको, मी आधीच खाऊन घेतले आहे. आता यानंतर विलोपित शब्द दर्शवण्यासाठी कधीकधी वाक्यात काही शब्द गृहीत धरले जातात आणि स्पष्ट लिहिले जात नाहीत. अशा वेळी त्या ठिकाणी स्वल्पविराम वापरला जातो. उदाहरणार्थ, श्रीमंत मजा करतो आणि गरीब सजा भोगतो. तो खरा बोलला आणि तिने खोटे बोलले. पुढे अपूर्ण आशयाच्या वाक्यांमध्ये जर वाक्यात एका पाठोपाठ घडणाऱ्या घटना असतील तर त्या प्रत्येकानंतर स्वल्पविराम येतो. उदाहरण, मुलांनी घंटा वाजवली, वर्गात गेले, शिक्षकांना नमस्कार केला आणि आपापल्या जागी बसले. आईने स्वयंपाक केला, ताट वाढले आणि सर्वांना जेवायला बोलवले. मोठ्या वाक्यांमध्ये प्रश्नार्थक भाग असल्यास, जर मोठ्या वाक्यात पहिल्या भागात प्रश्न असेल तर तेथे प्रश्नचिन्हाऐवजी स्वल्पविराम वापरला जातो. काही उदाहरणं बघूयात. शिक्षक कधी येतील असे विद्यार्थी विचारत होते. तुम्ही कधी आला होता असे त्याने विचारले. हे, की, असे या शब्दांनी जोडलेली वाक्ये. जर जर वाक्यात हे, की, असे हे शब्द वापरले जात असतील तर त्यांच्या आधी स्वल्पविराम वापरला जातो. उदाहरण, माझे घर सुंदर आहे हे खरं आहे. मुलांनी अभ्यास केला नाही असे शिक्षक म्हणाले. तर तर विद्यार्थी मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या मित्राला सुद्धा शेअर करा. या गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्व अगोदर मिळतील. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.